लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट. बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर आली. तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना जून हप्त्याची. जून महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ना ते थेट खात्यात आज आले. पंधराशे रुपये थेट खात्यात खात्यात ओके. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात जून हप्त्याचे पंधराशे रुपये आले. सर्वात मोठी खुशखबर, सर्व लाडक्या बहिणींना पैसे आले. ज्यांना आले त्यांनी यस टाईप करा, ज्यांना अजूनपर्यंत नाही आले त्यांनी नो टाईप करा. तर बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ अतिशय दमदार आहे. तुम्हाला पण जरी पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जरी नाहीच आले असतील पैसे तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सांगतो मी महत्त्वाची माहिती. सर्व अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये जेवढी पण व्हिडिओच्या टायटलमध्ये किंवा व्हिडिओच्या थंबनेलवरती जेवढी पण पोस्टरवरती माहिती बघितली त्याबद्दल सर्व माहिती भेटणार आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. पटकन पहिले या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जरी नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. चला सर्व सांगतो तुम्हाला आता. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पैसे येणे सुरू झाले. चला सर्व सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होते जून महिन्याची. जून महिना तर सुरू झाला, परंतु जून महिन्याचे पंधराशे रुपये खात्यामध्ये कधी येतील याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर बहिणींनो पैसे आले. जून महिन्याचा हप्ता सुरू झाला. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जे आहेत ते येणे सुरू झाले. तर सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी यस टाईप करा, ज्यांना नाही आले असेल त्यांनी नो टाईप करा. आणि बघा, तुम्ही पात्र आहेत, सर्व गोष्टी बरोबर आहेत, तुमचे कागदपत्रे सर्व ओके आहेत, तरी पण तुम्हाला जरी पैसे आले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सांगतो मी आता. ज्यांना कोणाला पैसे आले नाहीत तर त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट. तर काय अपडेट आहे नीटपणे समजून घ्या. सर्वात मोठी अपडेट आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. आणि तसेच महत्त्वाचं म्हणजे सर्वात मोठी गुड न्यूज, लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे मिळतात, बरोबर आहे. आता तुम्हाला या योजनेव्यतिरिक्त पण तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. योजनेव्यतिरिक्त एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आणि हा निर्णयामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. आता जे पंधराशे रुपये तुम्हाला मिळतात ना लाडकी बहीण योजनेमार्फत, तर हे पंधराशे रुपये व्यतिरिक्त तुम्हाला आता काहीतरी अजून भेटणार आहे लाडक्या बहिणींना. तर ते काय भेटणार आहे, काय खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, तर ती खुशखबर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ताज्या बातम्या बघणार आहोत, ताज्या बातम्या बातम्या ओके, ताज्या बातम्या ज्या आहेत त्या आजच्या बातम्या आहेत. आजच्या ज्या काही महत्त्वाच्या बातम्या आहेत, कामाच्या बातम्या, शासनाने जे काही महत्त्वाचे निर्णय घेतले किंवा काही महत्त्वाचे अपडेट आहे का, सर्व गोष्टी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज राहणार नाही जरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर. ओके, अतिशय दमदार माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही सांगतो मी तुम्हाला आता. तर बहिणींनो काय माहिती आहे समजून घ्या नीटपणे. लाडक्या बहिणींसाठी तर खुशखबर आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये येणे सुरू झाले, त्याबद्दल अपडेट आपण पहिले समजून घेऊया. मग तुम्हाला आजच्या ताज्या बातम्या मी सांगतो. तुम्ही सर्वांनी इथून व्हिडिओ पूर्ण बघा, जास्त काही लांब व्हिडिओ नसणार, परंतु तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे सव्वीस एक मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मी सांगणार आहे. सर्व ताज्या बातम्या, आजच्या कामाच्या बातम्या, सर्व न्यूज वगैरे सर्व बातम्या तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. म्हणजे तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजच राहणार नाही, कारण कामाच्या बातम्या तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. चला बघा आता बातम्या. तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेचे जून हप्ता, जून हप्त्याचे जे काही पैसे आहेत ना, जून हप्त्याचे पंधराशे रुपये, तर हे पंधराशे रुपये सुरू झाले, त्याबद्दल अपडेट बघूया. तर सर्वात मोठी खुशखबर आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, महत्त्वाचे खुशखबर आलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. तर निर्णय काय घेण्यात आलेला आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. हे बघा, पात्र आणि एक मिनटं, पात्र आणि अपात्र. आता ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना पंधराशे रुपये मिळत आहेत. परंतु बघा बहिणींनो, पंधराशे रुपये ऐवजी पंधराशे व्यतिरिक्त नाही, पंधराशे तर तुम्हाला मिळणारच आहे, त्यामध्ये काही शंका नाही, पण पंधराशे व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही मिळणार आहे. मोठं गिफ्ट, मोठं गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे बहिणींनो. मोठं गिफ्ट काय भेटणार आहे तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये सर्व माहिती आपण बघणार आहोत. तर तुम्ही भरपूर दिवसापासून तुम्ही प्रतीक्षा करत होते, वाट बघत होते. तुम्हाला मे महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले, तेव्हापासूनच तुम्ही सर्वजण विचारत आहे की जून महिन्याचे पैसे कधी मिळतील. तर जून महिन्याचे पैसे देखील सुरू झाले बहिणींनो. जून महिन्याचे पण पंधराशे रुपये येणे सुरू झाले, त्याबद्दल आपण माहिती बघूया आता. चला सर्व माहिती आपण समजून घेऊया, नीटपणे जाणून घेऊया. आता इथून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. पहिले आपण लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, मोठं गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी काय दिलं जातं त्याबद्दल पहिले समजून घेऊया. मग मी तुम्हाला जून हप्ता तुमच्या खात्यात आला नसेल तर जून हप्त्याबद्दल माहिती सांगतो आणि त्यानंतर आपण ताज्या बातम्या बघणार आहोत. ओके, चला इथून व्हिडिओ बघा पूर्ण.
तर तुम्ही बघू शकता दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन शिंदे सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. बघा, जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब आहेत उपमुख्यमंत्री, आणि मुख्यमंत्री साहेब आता देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. ओके, तर शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ही योजना सुरू करण्यात आली आणि तेव्हापासून ही योजना सुरळीतपणे सुरूच आहे आणि सर्व बहिणींना लाभ मिळत आहे. बघा, गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचे मानधन सध्या पंधराशे रुपये दिले जात आहे. पण आता देखील राज्यातील महिलांसाठी सरकारने निर्णय घेतला, महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील महिलांना आता स्वयंपूर्ण उद्योजक बनण्यासाठी सरकारने नऊ टक्के अल्प व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, फक्त नऊ टक्केवरती कर्ज, अल्प व्याजदराने हे कर्ज आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे, त्याबद्दल माहिती आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी मुंबई येथे बैठक पार पडली. यामध्ये शासकीय महामंडळाच्या महिलांसाठीच्या व्याज परतावा योजनाची सांगड मुंबई बँकेच्या कर्ज योजनेशी घालण्यासंदर्भात चर्चा झाली. या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि विविध महामंडळामार्फत राबवल्या जाणाऱ्या कर्ज योजनांच्या एकत्रित अंमलबजावणी संदर्भात निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री म्हणाले की राज्य शासन महिलांना केवळ सन्मान देत नाही तर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठीही ठोस प्रयत्न करत आहे. हे बघा, दरम्यान महिलांना स्वयंपूर्ण उद्योजक बनवण्यासाठी सरकारने आता नऊ टक्के अल्प व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. हा उपक्रम मुंबई बँक आणि विविध विकास महामंडळाच्या माध्यमातून संयुक्तपणे राबवला जाणार आहे. ओके, तर बघा इथे तुम्हाला समजलं तर कर्ज मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. सिंपल भाषेत तुम्हाला सांगतो मी, कर्ज तुम्हाला मिळणार आहे. तर हे मोठं गिफ्ट आहे लाडक्या बहिणीसाठी. आता बघा, काही बहिणी असतात ज्यांना छोटा मोठा उद्योग करायचा असतो परंतु भांडवल नसते, पैसे नसतात. तर आता तुम्हाला कर्ज मिळणार आहे जवळपास चाळीस हजार रुपयापर्यंत. चाळीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज मिळणार आहे. हे कर्ज तुमचं नऊ टक्केनुसार मिळणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे परतफेड वगैरे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांमधून केली जाणार आहे असं सांगण्यात येत येत आहे. बघा, इथे नऊ टक्के अल्प व्याजदराने कर्ज वगैरे तुम्हाला दिले जाणार आहेत बहिणींनो. ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणीसाठी, कारण छोटा मोठा लहान उद्योगसाठी तुम्हाला हे कर्ज मिळणार आहे. चला पुढे बघा महत्त्वाची माहिती जून हप्त्याबद्दल.
आता काही बहिणींना जरी छोटा मोठा उद्योगसाठी कर्ज पाहिजे असेल तर कर्ज पण तुम्हाला मिळेल बहिणींनो. ही सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. आणि बघा, तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत आहेत. मला सर्वांना एक अपडेट द्यायचे आहे. आता जून महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये येतील, सांगता येत नाही. आता पण आले असतील तुम्हाला पैसे, चेक करत राहा, एस एम एस चेक करत राहा बहिणींनो. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये येणार आहेत. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जे बहिणी पैसे येणार आहेत ना बहिणींनो, जून हप्ता, जून हप्त्याचे पैसे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये आता येणार आहेत. ही सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्हाला सांगतो मी, तुम्ही मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा. एस एम एस येईल तुम्हाला, जेव्हा पैसे खात्यामध्ये येतील तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती एक एस एम एस येईल आणि त्यामध्ये म्हटलेलं असेल लाडकी बहीण योजना एल एल बी असा काही मेसेज येतो तो लाडकी बहीण योजनेचा. ओके, तर लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तेव्हा येतात तेव्हा तुम्हाला एस एम एस येतो मोबाईलवरती, चेक करत राहा, एस एम एस येईल. ओके, ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. आणि कोणत्याही क्षणी आता जून महिन्याचे पंधराशे रुपये सुरू होणार आहेत, कारण मागच्या वेळी मीडिया रिपोर्टनुसार माहिती मिळाली होती. आता अधिकृत तर तारीख जाहीर झाली नाही, परंतु मागच्या वेळी सांगण्यात आलं होतं वीस ते पंचवीस जून दरम्यान पैसे येतील. ओके, तर आता वेळ झालेला आहे, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जून हप्त्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यात येईल बहिणींनो. थोडी वाट बघा, अचानकपणे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. ओके, थोडी वाट बघा, प्रतीक्षा करा, पैसे आता येणारच आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी, तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत होते ना बहिणींनो, तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे तुमच्यासाठी. कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहेत. पंधराशे रुपये जून हप्ता, जून हप्ता पंधराशे रुपये कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे थोडी वाट बघा, अचानकपणे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मोबाईलवरती एस एम एस चेक करत राहा, अचानकपणे कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. ओके, चला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघितली, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण माहिती बघितली. चला आता आपण आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या बघणार आहोत. ताज्या बातम्या बघूया. तर लाडक्या बहिणींना जून हप्त्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते कोणत्या क्षणी आता येतील चेक करत राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही चाळीस हजार रुपये कर्ज आहे ते देखील तुम्हाला मिळणार आहे, त्याबद्दल लवकरच अपडेट येईल बहिणींनो. अपडेट आल्यावर तुम्हाला सांगण्यात येईल तसं. ओके, चला या अपडेट आपण बघितल्या. आता ताज्या बातम्या बघा, कामाच्या बातम्या आहेत सर्व ताज्या बातम्या, ताज्या बातम्या आपण जाणून घेऊया. चला आता आपण ताज्या बातम्या बघूया.
तर आपण बघितलं लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती. चला आजच्या ताज्या बातम्या बघा. आता सर्व कामाच्या बातम्या, ताज्या बातम्या हे बघा. पहिली बातमी बघा, इराण इस्रायल युद्धामुळे भारताला मोठा फटका, या वस्तूंची निर्यात थांबली, किंमत प्रचंड घसरल्या. बघा, इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेल्या युद्धाचे परिणाम आता भारतावर हे स्पष्टपणे दिसू लागले आहेत. विशेषतः भारतीय तांदूळ निर्यातदारावर, हे बघा, भारतीय तांदूळ निर्यातदारांवर याचा मोठा फटका बसला आहे. युद्धामुळे इराणमधील बंदरे ठप्प झाले असून भारतातून होणारी बा बासमती तांदळाची निर्यात पूर्णपणे थांबली आहे. यामुळे हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश आणि दिल्लीतील सुमारे एक लाख मेट्रिक टन तांदूळ बंदरावरच अडकलेला आहे. पुढे बघा, दरात मोठी घसरण, व्यापाऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान. या परिस्थितीमुळे बासमती तांदळाच्या किमतीमध्येही प्रति क्विंटल एक हजार ते बाराशे रुपयाची घसरण झाली आहे. जे तांदूळ याआधी बावीसशे ते तेवीसशे रुपयांना विकला जात होता तो आता केवळ बाराशे रुपयांना उपलब्ध आहे. यामुळे निर्यातदाराच्या महसुलात प्रचंड घट झाली असून संपूर्ण तांदूळ उद्योग संकटात सापडला आहे. तर बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे. हे बघा, जे काही युद्ध चालू आहे ना इराणमध्ये, हे बघा इराण इस्रायलचं जे काही युद्ध चालू आहे त्यामुळे आता निर्याती थांबलेल्या आहेत. हे बघा, जे काही आपलं इकडून तांदूळ जातो ना या देशात, इराण असो किंवा इस्रायल या देशात जो काही आपला तांदूळ जातो, आता तिथे युद्ध चालू आहे त्यामुळे हे निर्यात्या थांबलेल्या आहेत. म्हणजे आपला जो काही तांदूळ आहे तो तिकडे जाऊ शकत नाही, त्यामुळे हा फटका बसत आहे आपल्या भारताला, कारण यामुळे ज्या काही किमती आहेत त्या प्रचंड घसरलेल्या आहेत. बघा, पहिले काय विशेष होतं, हे बघा, जे काही बंदरं आहेत ते ठप्प झालेले आहेत युद्धामुळे. ओके, इराणतील इराणमधील जे काही बंदर आहेत ते ठप्प झालेले आहेत. हे बघा, पहिले काय होतं, तांदळाच्या किमतीमध्येही प्रति क्विंटल एक हजार ते बाराशे रुपयाची घसरण झाली आहे. जे तांदूळ याआधी बावीसशे ते तेवीसशे रुपयांना विकले जात होता. ओके, तर चला ही बातमी तुम्हाला समजली. आणि आता केवळ बाराशे रुपयांना तो उपलब्ध आहे, तर म्हणजे निम्म्याचा फरक आपल्याला पाहायला मिळत आहे त्यामध्ये. ठीक आहे, ही बातमी तुम्हाला समजली. चला आपण पुढील बातमी बघूया. तर ही युद्धासंदर्भात बातमी होती, निर्यात थांबली संदर्भात बातमी होती. पुढील बातमी बघा तुम्ही आता, बातमी नंबर दोन बघा आता. चला, बातमी समोर आलेली आहे पुणे, पुणे संदर्भात बातमी आहे. बघा, आता सर्वांनी तुम्ही बघितलं अहमदाबाद येथे विमान अपघात केवढा भीषण होता. अहमदाबाद येथे जो काही विमान अपघात झाला त्यामुळे सर्वजण घाबरले. आणि आता बघा, पुणे विमानतळावर एअर इंडियाचे शंभर प्रवासी धोक्यात बचावले, मोठी दुर्घटना रोखण्यात आले यश. बघा, आता असा जो काही अपघात आहे, दुर्घटना अशी पुन्हा होता कामा नये, त्यामुळे संपूर्ण सावधगिरी जी आहे ती पाळली जात आहे. म्हणजे संपूर्ण सर्वीकडे ध्यान ठेवलं जात आहे आता. म्हणजे थोडं पण काही मिस्टेक वाटली तर जे काही विमान आहे ते म्हणजे ते दुसऱ्या ठिकाणी जाऊच देत नाही आहेत, म्हणजे तिथेच ते त्याचं पूर्ण चेक केलं जात आहे की काय यामध्ये गडबड झाली. बघा आता पुणे संदर्भात ही बातमी आहे. पुणे विमानतळावर एअर इंडियाचे जे काही विमान आहे ते मोठी दुर्घटना रोखण्यासाठी यश आले. बघा काय माहिती आहे, पुणे विमानतळावर शुक्रवारी सकाळी उतरण्याच्या वेळी एअर इंडियाच्या एका विमानाला पक्षाची धडक बसल्याने ते विमान तातडीने तपासण्यासाठी थांबवण्यात आले. बघा परिणामी त्याचे दिल्लीला परतीचे उड्डाण रद्द करण्यात आले. बघा तर दिल्लीला जात होतं, दिल्लीचे जे काही परतीचे उड्डाण आहे ते रद्द करण्यात आलं. म्हणजे ते तिथे आलं दिल्लीत, दिल्लीतून ते परतीचे म्हणजे परत जात होतं, मग ते तिथे रद्द करण्यात आलं. बघा यावेळी या विमानात शंभर प्रवासी होते. अहमदाबाद विमानतळावर कोसळलेल्या विमानाला पक्षाचा थवा अडकला असल्याचीही शक्यता वर्तवण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर शंभर प्रवाशांचा जीव थोडक्यात वाचवल्याचे दिसून येत आहे. हे बघा दिल्लीहून पुण्याकडे येणारे हे बघा दिल्लीहून पुण्याकडे येणारे ए आय चोवीस एकोणसत्तर हे फ्लाईट दिल्लीहून पहाटे पाच वाजून एकतीस वाजता निघाले होते. हे फ्लाईट सात चौदा वाजता पुण्यात सुरक्षितपणे उतरण्यात आले. मात्र उतरल्यानंतर तांत्रिक तपासणीदरम्यान विमानाच्या एअरबस ए तीनशे वीस मॉडेलला पक्षी धडक झाल्याचे स्पष्ट झाले. सुरक्षेच्या दृष्टीने हेच विमान पुणे ते दिल्ली या मार्गावर ए आय चोवीस सत्तर म्हणून परतीचे उड्डाण करणार होते. मात्र पक्षी धडकल्यामुळे त्याला तातडीने ग्राउंड करण्यात आले आणि परतीचे उड्डाण रद्द करण्यात आले. बघा संपूर्ण सावधगिरी, संपूर्ण सुरक्षा आता ठेवली जात आहे, कारण ज्या प्रकारे अहमदाबाद येथे हा अपघात झाला त्यामुळे दुसऱ्या ठिकाणी असा कुठेच अपघात होऊ नये, त्यामुळे एअर इंडिया एकदम आता सुरक्षितपणे व्यवस्थितपणे बघत आहे. जे काही पक्ष्यांचा थवा आहे तो इंजिनमध्ये अडकून जातो, त्यामुळे या घटना होतात, त्यामुळे अशा घटना पुन्हा घडता कामा नये, त्यामुळे संपूर्ण सावधगिरी पाळली जात आहे. ठीक आहे, ही बातमी तुम्हाला समजली. चला आता पुढील बातमी बघा, बातमी नंबर तीन बघा आता. चला बातमी नंबर तीन बघा. तर विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क घेऊ नका, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे तंत्र शिक्षण संस्थांना आदेश. बघा, सर्वात मोठी बातमी आहे, विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क घेऊ नका. या संदर्भात काय बातमी आहे, बातमी बघा. आता हे बघा, शाळा वगैरे सुरू झालेल्या आहेत, महाविद्यालय कॉलेज वगैरे संपूर्ण सुरू झालेले आहेत आता. आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना शुल्क द्यावे लागते. तर आता विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क घेऊ नका. उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे तंत्र शिक्षण संस्थांना आदेश हे देण्यात आलेले आहेत. बातमी काय आहे, कामाची बातमी आहे, समजून घ्या नीटपणे. हे बघा, व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण विद्यार्थ्यां विद्यार्थिनींना मोफत असल्याचे त्यांच्याकडून कोणतेही शुल्क आकारू नये असे आदेश उच्च व तंत्र शिक्षण विभागाने दिले आहेत. गेल्या वर्षी संस्थांनी शुल्क आकारले असल्यास ते परत करण्याचे आदेशही दिले आहेत. बघा, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजनेच्या अंमलबजावणीबाबत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीला उच्च व तंत्र अपर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, तंत्र शिक्षण संचालक डॉक्टर विनोद मोहितकर, उच्च शिक्षण संचालक शैलेंद्र देवळाणकर, उपसचिव खोरगडे आदी उपस्थित होते. तंत्रशिक्षण संचालयाने हेल्पलाईन सुरू केली असून शुल्क आकारणीच्या सर्व तक्रारीचे येथे तात्काळ निराकरण होते यासाठी विशेष नोडल अधिकारी नियुक्त नेमण्यात येणार असल्याचे चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. तर बघा, तर मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजनेच्या अंमलबजावणीबाबत ही अपडेट आहे. तर हे बघा, व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण विद्यार् विद्यार्थिनींना मोफत असल्याचे त्यांच्याकडून कोणतेही शुल्क आकारू नये असे आदेश देण्यात आले आहे. फक्त विद्यार्थिनींना, मुलींना, ओके, मुलींसाठी मोफत शिक्षण आणि मोफत इथे विद्यार्थ्यांनी हे बघा, विद्यार्थिनींकडून कोणतेही शुल्क घेऊ नका असं आदेश देण्यात आलेला आहे. तर ही सर्वात मोठी बातमी होती मुलींसाठी. चला, ही बातमी तुम्हाला समजली. आता आपण शेवटची बातमी बघणार आहोत. एवढी शेवटची बातमी बघून जा, मग त्यानंतर आपण व्हिडिओ थांबूया. चला, शेवटची बातमी बघा आता. चला, बातमी नंबर चार बघा. आता शेवटची बातमी आहे. शेवटची बातमी आहे पावसासंदर्भात. हे बघा, महाराष्ट्रासह सव्वीस राज्यांना अतिवृष्टीचा धडकी भरवणारा इशारा. वाचा आजच्या हवामानाचा अंदाज. बघा, हवामान संदर्भात सर्वात मोठी बातमी आहे. आता सर्वीकडे पावसाचं वातावरण झालेलंच आहे. पाऊस पण येत आहे, अधूनमधून पाऊस येत आहे आणि जोराने पाऊस आता सुरू झालेला आहे, कारण पावसाचे दिवस आलेले आहेत, बरोबर. हे बघा, आता महत्त्वाची माहिती काय आहे, सव्वीस राज्यांना अतिवृष्टीची धडकी दे सांगितलेलं आहे. तर बघा, इशारा देण्यात आला आहे भारतीय हवामान विभागाने देशभरातील सव्वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे.
मुसळधार पावसामुळे होणाऱ्या संभाव्य पुराबाबत नागरिकांना सावध करण्यासाठी हा इशारा देण्यात आला आहे. I am डीने शनिवारी महाराष्ट्रासह सव्वीस राज्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहणं गरजेचं आहे. हे बघा, तर गेल्या काही दिवसांपासून पावसानं अनेक राज्यांना झोडपून काढलं आहे. I am डीनं दिलेल्या इशाऱ्यानुसार आसाम, मेघालय, मध्य प्रदेश, अंदमान आणि निकोबार बेट, अरुणाचल प्रदेश, बिहार, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, लडाख, झारखंड, गोवा, महाराष्ट्र, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, पंजाब, राजस्थान, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या सव्वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर बघा, ही सर्वात मोठी बातमी होती पावसासंदर्भात. तर सर्वीकडे पावसाचं वातावरण झालेलंच आहे आणि सर्व राज्यात पावसाने आता धुमाकूळ घातलेले आहे आणि सर्वांकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, पहिले सुरुवातीला जो काही अवकाळी पाऊस आहे तो आला, त्यामध्ये वादळी वारे वादळी वारे आणि विजा हे संपूर्ण गोष्टी घडत होत्या. त्यानंतर पावसाने थोडा ब्रेक घेतला आणि महत्त्वाचं म्हणजे पंधरा जूनपासनं पावसाने सुरुवात केली. खरी सुरुवात पंधरा जूनपासून झाली आणि खरी सुरुवात पंधरा जूनपासूनच आपल्याला पाहायला मिळत असते. पंधरा जूनपासून सुरुवात झालेली आहे पावसाला आणि सर्वीकडे आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता सर्वीकडे म्हणजे सर्व राज्यात सव इथे महाराष्ट्रासह सव्वीस राज्यांना अतिवृष्टीचा धडकी भरवणारा इशारा देण्यात आला आहे. मुसळधार अतिमुसळधार पावसाचा इशारा सर्वीकडे देण्यात आलेला आहे. तर पावसामुळे तुम्ही सतर्क राहा, सावधान राहा, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. ठीक आहे, ही बातमी तुम्हाला समजली. चला आता पुढील महत्त्वाची माहिती समजून घ्या. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती नीटपणे सिंपल सोप्या भाषेत समजून घेतली. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर तुम्हाला सर्वप्रथम मी माहिती दिलीच, परंतु आजच्या ज्या काही महत्त्वाच्या ताज्या बातम्या, त्या कामाच्या बातम्या त्या त्या कामाच्या बातम्यासंदर्भात पण मी तुम्हाला सांगितलं आहे. बघा, तर पावसासंदर्भात माहिती बघितली आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. तसेच विद्यार्थिनींकडून कोणते शुल्क घेऊ नका, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे तंत्रशिक्षण संस्थांना आदेश याबद्दल माहिती बघितली.
त्यानंतर आपण बघितलं पुणे विमानतळावर एअर इंडियाचे शंभर प्रवासी धोक्यात बचावले, मोठी दुर्घटना रोखण्यात आले यश. पुढे आपण माहिती बघितली इराण इस्रायल युद्धामुळे भारताला मोठा फटका, या वस्तूंची निर्यात थांबली, किमती प्रचंड घसरल्या, याबद्दल पण माहिती आपण बघितली. आणि आपण सुरुवातीला लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती बघितली. ओके, एवढी माहिती आपण बघितली. सर्व तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मी जी काही माहिती तुम्हाला देतो एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला ताज्या बातम्या पण मी सांगून देतो, म्हणजे तुम्हाला पुढे दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजच नाही. एकाच व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी मी सांगून देतो, परत परत तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज नाही, कारण सव्वीस मिनिटाचा व्हिडिओ असतो आपला, त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मी सांगून टाकतो. ठीक आहे, सर्व तुम्हाला सांगितलं मी, सर्व माहिती नीटपणे सिंपल सोप्या भाषेत सांगितली. लाडक्या बहिणींसाठी सर्व माहिती मी दिली. चला पटापट पटापट तुम्ही आता एक काम करा, या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जरी नवीन असाल ना तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद बहिणींनो, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.